पात्याला जोडून असते तलवारीची मूठ. पात्याचा खजाना जिथे मुठीत बसवायचा तिथे आधी सफाई करून लाख भरले जातात. गरम लाखेत तापलेला दुमाला खोवला की तो थंड झाल्यावर एकत्रित बसतो. त्यावर अनेकदा घट्ट करण्यासाठी नखाखाली डोळा म्हणजे आजच्या भाषेत रिबीट ठोकले जाईल. तलवारीची मूठ याचेही अनेक प्रकार आढळतात. केवळ भारतातच किमान चाळीस प्रकारच्या विविध तलवारीच्या मुठी पाहायला मिळतात. दिल्लीशाही, औरंगजेबी, मुल्हेरी, नांदेडी, रामपुरी, जाफराबादी या त्यातल्या काही मुठी. अशा विविध प्रकारच्या मुठी असलेल्या तलवारी सध्या अनेक मराठा सरदार घराण्यांमध्ये महाराष्ट्रात दिसून येतात. परचक्र, मोहिमा, नेमणुका यामुळे भारतातील विविध प्रकारच्या मुठी महाराष्ट्रात आल्या. परंतु मराठ्यांनी प्रामुख्याने वापरलेल्या मुठी म्हणजे मुल्हेरी किंवा महाराष्ट्री मूठ आणि कर्नाटकी किंवा दक्षिणी मूठ.
Sir, Rohit sir, Rohit sir, क्या ड्रीम इलेवन पे विनर्स रियल होते हैं?
जी हाँ, बिल्कुल. ये विनोद चौहान जी यहाँ पर हवा खाने नहीं बैठे, ड्रीम इलेवन पे सही टीम बनाकर जीत कर आए हैं.
मैं विनोद चौहान, पिछले साल मुंबई हैदराबाद के मैच में साढ़े तीन करोड़ रुपए जीता हूँ.
मुल्हेरी मुठीचा मोगरा गोल असतो आणि त्याखाली तीन कसू लांब गज असतो. ठोल हे नागवेलीच्या पानाच्या आकाराचं. कटोरी खोल असून ती बहुतेक वेळा त्या पानाच्याच आकृतीची असते. त्याचे ठोले आखूड आणि डोकं हे त्रिकोणी. तलवारीचा नखा लांब आणि परच खपडेदार असतो. या धाटीची तलवार पहिल्यांदा मुल्हेरला बनवली गेली आणि मग ती सर्व दक्षिण प्रांतात पसंत होऊन प्रचलित झाली. त्यामुळे तिला मुल्हेरी किंवा महाराष्ट्र याच्या परजामुळे हाताचे चांगल्या प्रकारे संरक्षण होते. यानंतर दुसरी वापरात आलेली मूठ म्हणजे कर्नाटकी मूठ. कर्नाटकी मुठीचा मोगरा गोल असून त्याचा गज हा सहा कसू लांब असतो. त्याचे ठोल उलट्या वाटीप्रमाणे, तर कटोरी मोठी आणि खोल असते.
हे दुधारी ढोप आहे.
तलवारीचा पुतळा बारीक आणि चांगला बनवलेला असतो.
कुऱ्हाड आहे. लेझिम मधील गुप्ती.
या तलवारीचा नक्का फारच लांब असून तलवारीच्या पानाला खिळ्यांनी जोडलेला असतो.
ही मराठा तलवार आणि ढाल आहे. हत्तीच्या कातडीची
परस मोठे, कपडेदार, ज्यामुळे बोटांचे संरक्षण उत्तम प्रकारे होते.
ही ढाल आहे.
या प्रकारच्या तलवारी कर्नाटकात आढळून आल्यामुळे त्यांना कर्नाटकी मूठ किंवा दक्षिणी मूठ हे नाव मिळाले.
मराठा हत्यार, तोफ,
अनेक अभ्यासकांच्या मते छत्रपती शिवाजी महाराजांच्या तलवारीला कर्नाटकी मूठ बसवलेली होती. अशा प्रकारे मूठ आणि पान मिळून एक परिपूर्ण अशी तलवार तयार होते. तलवारींचे वजन हा सध्या कुतूहलाचा विषय झालाय.
खंजीर, मराठा वक्र तलवार, जाळीदार मोगल कट्ट्यार,
व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवरती विविध शूर पुरुषांच्या तलवारींचे वजन वीस किलो पासून ते अगदी ऐंशी किलो पर्यंत सांगितले जाते.
दामन दिवा, मशाल,
ही माहिती चुकीची तर आहेच, परंतु तत्वनिष्ठही नाही.
ठासनाची बंदूक,
पासष्ट किलोच्या तलवारी घेऊन तेवढ्याच वजनाचा लढवय्या दीर्घकाळ लढू शकणे हे अशक्यप्राय आहे.
कुरंपो दिप्याची मूठ, वेळा कात्री, मराठा कट्ट्यार,
उपलब्ध नोंदींवरून लढाऊ तलवारींचे वजन हे सुमारे साडेआठशे ग्रॅम पासून ते पंधराशे ग्रॅम पर्यंत होते असे सामान्यतः आढळून येतं. क्वचित खांडा आणि धोप या तलवारींचं वजन थोडं अधिक असायचं, म्हणजे सुमारे पंधराशे ते अठराशे ग्रॅम. दानधर्म किंवा सण समारंभ यासाठी ज्या तयार करण्यात आलेल्या तलवारी असत त्यांचं वजन क्वचित जास्त असायचे.
घोड्याची रंगीन, विविध प्रकारची कुलूप,
अनेक मंदिरं, दानकोश यामध्ये आपल्याला या जुन्या तलवारी दिसून येतात. परंतु या तलवारी केवळ पूजा आणि दर्शन हेतू बनवल्या जात, त्यांचा थेट युद्धाशी तसा संबंध नसे. तलवारीच्या पानाचे रक्षण करण्यासाठी म्यान असते. म्यानाचेही अनेक प्रकार होते. लाकडी, चामडी, पितळी अशा अनेक प्रकारच्या म्यान लढाऊ तलवारींना वापरत. लाकडी म्यान सर्व परिचित आणि सर्वात जास्त वापरात होते. त्यासाठी सहा झाडांचे लाकूड वापरले जात. सेवन, हलवा, अडुळसा, ओक, देवदार आणि आंबा. दरबारात शेला बांधून तर शिकारी लढाईला जाताना चामडाच्या चामडी पट्ट्याने तलवार कमरेला बांधली जाई. तलवारीची निगा राखणे अत्यंत महत्वाचे होते. तलवारीला तेल आणि धूप दिलं जायचं. नारळाचे शुद्ध तेल, आवळ्याचा रस, लिंबाचा रस, खाण्याची हळद आणि गुलाबाच्या फुलांचा रस या सर्वांचे मिश्रण करून नंतर त्यामध्ये मेण टाकून त्याची एक उकड घ्यावी.
पंचधातूची कट्ट्यार, दस्तान, अंकुश, इराणी तलवार,
मग हे तेल तलवारीला लावून ठेवल्याने तलवार गंजत नाही आणि तिच्यावरती आलेला मळ कापडाने सतत पुसून ठेवल्यास तलवारीची चमक ही शिकाई केल्यासारखी दिसते. तलवारीला तेलाप्रमाणे धूपही दिला जायचा. यात धार्मिक भावना, आरोग्य यांचा तर समावेश आहेच, परंतु त्यामुळे शस्त्र बिघडत नाही अशी त्या काळच्या लोकांची समजूत होती.
मराठा कट्ट्यार बाजू,
बृहत संहितेत तलवारीचे पान चिरंजीव कसे करावे याचाही एक विधी दिलाय. केळीचा क्षार अहोरात्र ताकाने युक्त करून ते पाणी जर लोखंडाला दिलं आणि उत्तम पाजलं तर दगडावरही नाश पावत नाही अशी तलवार तयार होते. अन्य लोखंडावरती ती तलवार गुणकारी ठरते. तलवारीचा वार लागल्यावरती काय करावं याचाही काही उल्लेख मिळतात. तलवारीचा वार लागल्यावर गुंजाच्या पानाचं सरबत त्यामध्ये मध, लिंबू टाकून पाजावं, म्हणजे मग शक्ती येऊन जखम स्थिर होते. नंतर जखमीवरती आवळा, बेरडा, शंखजिरं यांची पावडर टाकून पट्टी बांधावी, म्हणजे मग जखम भरून येते. अशी मराठीकालीन तलवारीची थोडक्यात माहिती. तलवार हा विषय इतिहासात अतिशय जिव्हाळ्याचा राहिलाय. तलवारींनी इतिहास लिहिला आणि इतिहासाने तलवारींना गौरवलं. महाकाली, भवानी, जगदंबा, तुळजा, समशेर, अब्बासी, दुर्गा या तलवारी इतिहासात अजरामर झाल्या. इतिहासात खंडाराणी म्हणजे वीराच्या तलवारीशी लग्न लावून बायको झाल्याची उदाहरणं देखील मिळतात. आजही अनेक समाजात लग्नाला नवरदेव उभा राहिला की पाठीराखा तलवार घेऊन उभा असतो.
छत्रपती शाहू महाराजांच्या लग्नात तर औरंगजेबाने त्यांना शिवाजी महाराजांची आणि अफजल खानाची अशा दोन तलवारी भेट दिल्या होत्या. सेनापती प्रतापराव गुजरांनी एक विशेष तलवार मागवून घेण्यासाठी खास आपल्या शिक्क्याचे पत्र पाठवले होते. प्रतापगडच्या युद्धात पराक्रम गाजवला म्हणून मिळालेल्या तलवारीच्या पहिल्या पानाचा मान पुढे बाजीप्रभू हे बांदलांचे सेनापती पडले तेव्हा बांदलांचा पराक्रम पाहून आधी बांदल देशमुखांना देण्यात आला. करवीरकर छत्रपतींनी इंग्लंडचे राजकुमार सातवे एडवर्ड हे भारत भेटीवरती आले तेव्हा त्यांना एक तलवार भेट दिली होती. तीच आज इंग्लंड इथं असलेली छत्रपती शिवाजीराजांची जगदंबा तलवार म्हणून ओळखली जाते. तेरा ऑक्टोबर अठराशे पस्तीस सालची एक विलक्षण नोंद मिळते. महाकाली आणि भवानी या तलवारी सातारा इथं पूजनात होत्या. त्यात भवानीचे पाणी प्यायल्यावर प्रसूती सुलभ होते अशी एक विलक्षण नोंद आपल्याला वाचायला मिळते. इतिहासात रमणाऱ्या रसिकांना तलवारींच्या गोष्टी नेहमीच मंत्रमुग्ध करत आल्या. जाता जाता एक अद्भुत नोंद आहे जिचा उल्लेख करावासा वाटतो. जेधे शकावलीमध्ये एक नोंद मिळते.